shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, येत्या एकवीस सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो आणि या दिवशी सर्व पूर्वजांचे स्मरण केले जाते, जेणेकरून त्यांना शांती मिळते. पितृपक्षाच्या काळात येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी सर्वपित्री अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. ज्यांना त्यांच्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहीत नसते किंवा काही कारणाने पितृपक्षामध्ये श्राद्ध राहून गेलं असतं, तर अशा सर्व पितरांचे विधी या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले जातात. या दिवशी विधी केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होतो. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या आवडत्या नातेवाईकांकडे जात असतात आणि पंधरा दिवस ते पृथ्वीवरती त्यांच्यासोबत राहत असतात आणि या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जेवण करून पुन्हा पृथ्वीवरून मृत्यू लोकांमध्ये जात असतात. आपल्या पितरांचा प्रवास हा सुखाचा व्हावा आणि त्यांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावे, त्यांचे आशीर्वाद हे आपल्यावरती कायम राहावे यासाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो आंब्याच्या पानांचा उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला रविवारी करायचा आहे. सर्वपित्री अमावस्या आहे तर या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, कारण या अमावस्येचा प्रारंभ वीस तारखेला म्हणजे शनिवारी रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती एकवीस तारखेला मध्यरात्री एक वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहेत. उदय तिथीनुसार सर्वपित्री अमावस्या एकवीस सप्टेंबरला संपूर्ण दिवसभर असणार आहेत. त्यामुळे या संपूर्ण दिवसभरामध्ये आपण सेवा उपाय जे आहेत तर ते करू शकतो.
यावेळेस सर्वपित्री अमावस्या ही खूप खास असणार आहे, कारण या दिवशीच सूर्यग्रहण सुद्धा आलेलं आहे. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी शुभयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग सुद्धा निर्माण होणार आहेत. त्यामुळे या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. सर्वपितृ अमावस्या ही पितृपक्षाच्या शेवटी येते आणि दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्र ही सुरू होत असते. त्यामुळे अनेक कारणाने ही अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. या अमावस्येला महालय अमावस्या किंवा सर्वमोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातला शेवटचा दिवस असतो आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय जे असतात तर ते आवर्जून केले जातात. आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पानं ही खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडांपर्यंतची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. हे उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय घरातील वास्तुदोष हे देखील दूर होतात. तसेच हे उपाय केल्याने व्यक्ती कर्ज आणि इतर संकटांतून देखील मुक्त होतो. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. जसे की आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही. जिथे आपण एक रुपया कमावून आणतो तिथे आपले शंभर रुपये खर्च होत असतात. आलेला पैसा हा संपूर्णपणे आजारपणामध्येच निघून जातो, कारण पितृदोषामुळे घरात सतत आजारपण येत असतं. किंवा घराला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतात. सतत नवरा बायकोंचे भांडणं होत असतात. मुले किरकिर करतात, मुलांची प्रगती होत नाही. भरपूर शिकलेली असून सुद्धा मुलांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मुलांचा विवाह योग जुळून येत नाही किंवा आपला जो काही उद्योग व्यवसाय असतो तो व्यवस्थित चालत नाही. सतत आयुष्यामध्ये संकट, अडचणी, अडथळे हे सुरू असतात. आणि जर तुमच्याही जीवनामध्ये ह्याच समस्या असतील तर तुम्ही हा उपाय या सर्व पितृ अमावस्येला नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतरनं दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना त्यामध्ये पांढरी फुलं, थोडेसे तांदूळ आणि काळे तीळ टाकायचे आहेत आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे जल दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांना समर्पित करायचं आहे.
यामुळे यमराज हे देखील प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या पितरांचा जो काही त्रास आहे तर तो सुद्धा कमी होत असतो. कारण मृत्यूनंतर व्यक्तीचा प्रवास हा संपत नाही, कोणत्या ना कोणत्या योनीमध्ये त्यांचा प्रवास हा सुरूच असतो आणि तो प्रवास सुखकर व्हावा, चांगला व्हावा यासाठी आपल्याला दक्षिण दिशेला हे जल अर्पण करायचं असतं. यानंतर ना आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पानं लागणार आहेत. घेताना चांगली घ्यायची आहेत, देठाची कुठेही फाटलेली तुटलेली नसेल अशी घेऊ नका. चांगली व्यवस्थित अशी अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत, पुसून काढायची आहेत आणि यानंतर एकावर एक ही अकरा पानं तुम्हाला ठेवायची आहेत. आणि लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा असतो, ज्याला रक्षासूत्र असं देखील म्हटलं जातं, तर त्या धाग्याने तुम्हाला ही पानं जी आहेत तर ती बांधायची आहेत. बांधताना सुद्धा तुम्हाला अकरा वेढे जे आहेत तर ते द्यायचे आहेत आणि यानंतर ही पानं जी आहेत तर ती आपल्याला मधामध्ये बुडवायची आहेत. अर्धी ही पानं मधामध्ये बुडवायची आहेत आणि यानंतर ही पानं घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. जाताना एक लोटा जलसुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. गेल्यानंतरनं हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि ही मधामध्ये बुडवलेली अकरा आंब्याची पानं जी आहेत तर ती तुम्हाला शिवलिंगावरती अशोक सुंदरीच्या स्थानी अर्पण करायची आहेत. शिवलिंगावरती देवी अशोक सुंदरीचे स्थान कुठे आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल, तर या ठिकाणी तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहेत आणि यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांचे नावं माहीत नसतील तर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहेत. कारण भगवान महादेव हे देखील पितरांचे देवता मानले जातात, ते स्मशानात निवास करत असतात आणि म्हणून पितृपक्षामध्ये महादेवांची सुद्धा पूजा केली जाते. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तसेच पुढचा उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्ही सर्व पितृ अमावस्येलाच करायचा आहे. जर तुमच्या घरावर कुणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल, घरामध्ये नकारात्मकता निर्माण होत आहे किंवा सतत वाईट गोष्टी घडत असतील किंवा घराला वास्तुदोष आहे किंवा पितृदोष लागलेला आहे, यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला या दिवशी अकरा आंब्याच्या पानांचं तोरण बनवायचं आहे. हे तोरण बनवताना सुद्धा तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा घ्यायचा आहे आणि त्यामध्येच तुम्हाला ही अकरा आंब्याची पाने लावून त्याचं तोरण बनवायचं आहे आणि ते तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला लावायचं आहे. यामुळे सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ही आपल्या घरापासून दूर राहते आणि घरात सुख समृद्धी नांदत असते.
त्याचबरोबर जर तुमच्या घरात सतत भांडणं, अशांतता आणि आर्थिक समस्या येत असेल तर तुम्हाला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हे आंब्याचं पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि हा ग्लास तुम्हाला संपूर्ण दिवसभर तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. सायंकाळच्या वेळेस तुम्हाला त्याच आंब्याच्या पाण्याने ते ग्लासमधलं पाणी जे आहे तर ते संपूर्ण तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे व्यक्तीचे रोग, घरातील सर्व दोष हे दूर होतात. तसेच जर तुम्हाला तुमच्या जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असेल तर तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडाच्या मुळांना जल अर्पण करायचं आहे. आंब्याच्या झाडाला नमस्कार करून तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. या उपायाने यशाचा मार्ग खुला होतो आणि सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. या उपायाने नक्कीच तुमच्या घरातील, तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.